नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण तुळशीला पाणी घातल्याने किती फायदे होतात हे पाहिले. तर आज आपण स्वामी महाराजांना नमस्कार न करता त्रिवार मुजरा का करतात हे पाहणार आहोत. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करण्याची प्रथा ही आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. आध्यात्मिकदृष्ट्या स्वामी महाराज हे परब्रह्म मानले जातात. त्यांना त्रिवार मुजरा करणे म्हणजे त्यांच्या चरणी पूर्ण शरणागती घेणे. वैज्ञानिकदृष्ट्या वाकून नमस्कार केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, तसेच अहंकार कमी होऊन विनम्रता येते, ज्यामुळे मानसिक शांती मिळते. त्रिवार मुजरा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी पूर्णपणे शरणागती पत्करणे. स्वामी समर्थ हे गुरुस्थानी असल्यामुळे त्यांच्या चरणी मस्तक ठेवून नमस्कार करणे म्हणजे त्यांच्याकडून आशीर्वाद आणि ऊर्जा मिळवणे. स्वामी समर्थ हे परब्रह्म स्वरूप असल्यामुळे त्यांना त्रिवार मुजरा केल्याने ब्रह्मांडात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. त्रिवार मुजरा केल्याने आपल्या हातून नकळत झालेले पाप आणि चुकीच्या गोष्टींपासून मुक्ती मिळते. स्वामी महाराजांना वाकून मुजरा केल्याने डोक्यात रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे एकाग्रता वाढते आणि मानसिक ताण कमी होतो. त्रिवार मुजरा केल्यामुळे शरीराची लवचिकता वाढते. वाकून नमस्कार केल्याने मनाला शांती मिळते, अहंकार कमी होतो आणि विनम्रता येते. महाराजांना मुजरा करताना आपण 3 वेळा मुजरा करतो. तेव्हा आपण वज्रासनात बसतो, तेव्हा आपल्या शरीरातील रक्तप्रवाह मेंदूकडे जातात, त्यामुळे स्मरणशक्ती वाढते, डोळ्यांकडे रक्तपुरवठा होतो. जमिनीशी समांतर असल्यामुळे गुरुत्वाकर्षणाचा फायदा होतो आणि आपल्या आज्ञाचक्राला या मुजऱ्याचा फायदा होतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.